संख्यांचा लसावी भागिले त्यांचा मसावी बरोबर त्या दोन संख्येच्या असामायिक अवयवाचा गुणाकार. गुणाकार, हा काय म्हणायला लागलो? गुणाकार. त्याच्यात गॅप द्यायचा नाही, गुणाकार शब्द एकत्रित म्हणायचा. आता बघा, दोन संख्यांचा अगोदर लसावी पाहणे. आपण फॉर एक्झाम्पल चार आणि काय घेऊया, समजा बारा घेऊया. ओके, चार आणि बारा याचा आपल्याला पहिल्यांदा काढायचा आहे लसावी. लसावी म्हणजे काय असतो आपला? एक गुणिला चार, एक चौक चार, एक बारा बारा, बे दोन्ही चार, बे सकम बारा, बे एक बे, बे त्रिक सहा. लसावी शब्दाचा अर्थ काय होतो? सामायिक आणि असामायिक, म्हणजेच कॉमन फॅक्टर आणि नॉन कॉमन फॅक्टर यांचा गुणाकार म्हणजे लसावी असतो. आणि मसावी म्हणजे काय असतो? तर कॉमन फॅक्टरचा गुणाकार. आता पहिल्यांदा आपण नाही का काय करणार आहोत? मसावी. मसावी शब्दाचा अर्थ काय होतो की सगळ्या कॉमन फॅक्टरचाच गुणाकार यायला लागला. कॉमन फॅक्टरचा गुणाकार म्हणजे एक गुणिला दोन गुणिला दोन, एक गुणिला दोन गुणिला दोन, एक दोन्ही दोन, दोन दोन्ही चार.
चार.
हे झाला आपला मसावी. आता लसावी म्हणजे काय म्हणायला लागलो मी? ल सा वी की कॉमन फॅक्टर पण आणि नॉन कॉमन फॅक्टर पण. काय म्हणलो मी? कॉमन फॅक्टर पण आणि नॉन कॉमन फॅक्टर पण, म्हणजे सामायिक अवयव पण त्याच्यात आले आणि नॉन असामायिक पण आले. आता काय आले? एक दोन दोन, एक गुणिला दोन गुणिला दोन, हे झाले कॉमन फॅक्टर. असामायिक कोणते? आता एक गुणिला तीन. आता एक एक दोन्ही दोन, बे दोन्ही चार, आणि पुन्हा एक त्रिक तीन, चार त्रिक चार त्रिक बारा.
बारा.
हे काय झालं आपला ल सा.
बी.
आता आपल्याला हे दोन गोष्टी प्रूव्ह करायच्या आता की दोन संख्यांचा लसावी, याचा अर्थ लसावी म्हणजे आला आपला बारा. दोन संख्यांचा लसावी काय आला? दोन संख्येचा लसावी बारा आला.
बारा.
दोन संख्येचा भागीला त्यांचा मसावी, भागीला त्यांचा मसावी काय आला आपला?
चार.
चार. मसावी त्यांचा आला चार.
चार.
हे म्हणजेच काय म्हणते ते की त्या दोन संख्यांच्या असामायिक अवयवाचा गुणाकार, गुणाकार. तर आता बघा, असामायिक अवयव कोणकोणते आहेत त्यांचे? एक गुणिला तीन, एक गुणिला तीन, चार त्रिक
बारा.
एक त्रिक बरोबर तीन, बरोबर तीन आले.
तीन.
म्हणजे काय झालं? हे बरोबर हे भागीला हे म्हणजेच हे. तर हे जर दोन्ही गोष्टी बॅलन्स मध्ये येत असतील, बरोबर येत असतील, तर याचा अर्थ हा फॉर्म्युला बरोबर आहे.